नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. खूप मराठे आले आहेत, तर आता कुठे ना कुठेतरी वारकरी लोकसुद्धा जे आहेत ते bhajan करत दिसताना आपल्याला आझाद मैदान दिसत आहेत मराठा समाजाचे. आपण त्यांच्याशी आता बातचीत करणार. सर, काय सांगाल, पहिली प्रथम तुम्ही आझाद मैदानामध्ये आला आहेत, काय सांगाल आरक्षण संबंधात काय सांगाल?
जर आरक्षण भेटलं तर ठीकच आहे, आनंदाचीच गोष्ट आहे, नाहीतर आजान मंदार आम्ही तर सोडणारच नाही. जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आझाद मैदान मुंबई ही सोडणार नाही. मुंबई मराठ्यांची होती आणि आज दाखवलं लोकांनी की मुंबई मराठ्यांचीच आहे, एवढं सांगतो.
सर, तुम्ही एक वारकरी आहे, तुम्ही आज सकाळी सर्वप्रथम कुठून आणि कुठून कुठून आलात आणि काय सांगाल?
महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला वारकरी समाज, मराठा समाज हा एकवटलेला आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले सर्व मराठा समाज इथे आलेला आहे. महाराष्ट्रातल्या पूर्ण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला महाराष्ट्र समाज इथे आलेला आहे आणि अजूनही रस्त्यामध्ये आहे, तो येत आहे. आणि इथं आल्यानंतर मुंबई मराठ्यांची होती आणि सगळा मराठा समाज इथं आल्यानंतर मुंबई कशी जाम होईल, पूर्ण पॅक होईल, मागे पुढे कुणालाच जागा मिळणार नाही. मंत्री असो, खासदार असो, पण इथले स्थानिक पब्लिक असो, सगळं मराठामय मुंबई होईल. जर हे करायची नसेल तर शासनाने, केंद्र शासन असेल, महाराष्ट्र शासन असेल, त्यांनी सकारात्मक विचार करून मराठ्यांना आरक्षणचा मार्ग मोकळा करून द्यावा, ही आग्रहाची विनंती मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला करीत आहे.
नक्कीच सर, आज जर आपण पाहिलं असेल तर एक शिष्टमंडळ ते मनोज जरांगे पाटीलसोबत चर्चा झाली आहे. थोड्या वेळात ते जरांगे पाटील पत्रकार परिषद सभा घेत संबोधित करणार आहेत, तर याकडे तुम्ही कसं बघतात, काय सांगाल?
जर सकारात्मक चर्चा झालेली असेल, आमचे जे काय प्रश्न असतील आणि ते जर प्रश्न सुटणार असतील तर नक्कीच आम्ही सरकारचं अभिनंदन करू आणि कौतुक करू, नक्कीच करू. आमच्याला आरक्षण देत असेल तर आम्हाला काय गरज आहे इथं अजानबद्दल असं घर शेतीवाडी टाकून इथं येऊन बसायची, काहीच गरज नाही ना. आमची मागणी आरक्षणाची, ते देत असेल तर काहीच गरज नाही, आम्ही ते आरक्षण द्यावं हीच विनंती आहे आपल्या माध्यमातून.
नक्कीच जर आपण पाहिलं तर काही अजून वारकरी जे आपल्या सोबत आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर काय सांगाल तुम्ही पहिला, बाबा कुठून आलात आणि किती दिवसांहून चालतायत?
आम्ही इंदापूर गलांडवाडीहून आलो आहे. गलांडवाडी एक नंबर इंदापूरहून आलो आहे आरक्षणासाठी. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथंच राहणार आहे, जाणार नाही. पण जोवर महाराष्ट्राचा नियम आम्हाला निर्णय येत नाही तोपर्यंत आम्ही इथं जाणार आहे, जाणार नाही. पण बरं,
बाबा, एवढ्या वर्ष आहेत ते pandharichi vari करत आज आलात आणि स्वतःच्या आरक्षणासाठी आज चालत आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
ही वारी आमची आता आमची ही वारी चालू आहे.
काय सांगाल?
आता आमची ही वारी आमची आता सध्या pandharichi vari हीच आहे आमची. आता आमच्या कल्याणाचा मार्ग एवढा, आम्ही एवढा मार्ग करू शकतो आता. आता दुसरा काय मार्ग नाही ह्याला. बरं, राम.
नक्कीच जर आपण पाहिलात, नक्कीच जर आपण जर पाहिलात तर आज जे आहेत ते वारकरी जे आहेत ते सुद्धा आज मैदानात उतरले आपण पाहू शकतात. आझाद मैदानामध्ये आले ते वारकरी ते bhajan करत करत आज आरक्षणासाठी काही दुरून दरवर्षी ते वारकरी वारीला चालत जातात, पण आज ते आरक्षणासाठी चालत येताना आपण पाहतात. अशाच प्रकारे बातम्या लाईक आणि सबस्क्राईब करा.